नमस्कार. सर्वात महत्त्वाची गोष्ट आजच्या काळात, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा होय. आज सर्वांनाच महत्त्वाचा पैसा झाला आहे. सर्वांनाच पैसा पाहिजे, प्रत्येकाला पैसा पाहिजे. माणुसकी नको, प्रेम नको, सत्यता नको, एकता नको, चांगुलपणा नको, सुंदरता नको, चांगले विचार नको, तर पाहिजे फक्त पैसा. लबाडी या फसवणूक, खोटारडेपणा या कारणाने आज मनुष्य पैसा कमावतो. तो पैशाच्या एवढा अधीन झाला आहे की त्याला स्वतःकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही, स्वतःची चौकशी करायला सुद्धा वेळ नाही, स्वतःची विचारपूस करायला सुद्धा वेळ नाही. एवढा तो पैशाचा नादी लागलेला आहे. त्याची हाव लालच खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. किती जरी त्याच्याजवळ पैसा असला, किती जरी धनसंपत्ती असली, तरी त्याला आणखी पैसा पाहिजे, आणखी पैसा पाहिजे, आणखी पैसा पाहिजे. माणुसकीपेक्षा, माणसापेक्षा श्रेष्ठ हा पैसा झाला आहे. माणुसकी प्रिय नाही, मायादया प्रिय नाही, तर पैसा आहे प्रिय. सर्व गोष्टीपेक्षा पैसा हा प्रिय झाला आहे. पैशापुढे कोणतेही रिश्ते नाते नाही, भाऊ नाही, बहीण नाही, आई नाही, वडील नाही, कोणीच नाही. पाहिजे फक्त पैसा. त्याला खातानी पैसा दिसतो, झोपतानी पैसा दिसतो, सतत त्याला पैसा दिसत असतो. पैशासाठी तो अनेक प्रकारे या नाना प्रकारे गोष्टी करतो, अनेक प्रकारच्या गोष्टी करतो. पैशासाठी पाहिजे तो तो करतो. या पैशासाठी तो शेवटच्या टोकाला जातो. असा हा पैसा सर्वांना प्रिय झालेला आहे. पैसा पैसा पैसा, सर्वांना पैसाच पाहिजे. परंतु पैसा श्रेष्ठ आहे, माणुसकी श्रेष्ठ? पैसा श्रेष्ठ आहे, माणूस श्रेष्ठ? पैसा आधी आलाय, माणूस आला आधी? म्हणून पैसा श्रेष्ठ नाही तर माणूस श्रेष्ठ आहे. माणसाला महत्त्व द्या, माणुसकीला महत्त्व द्या, ममतेला महत्त्व द्या, प्रेमाला महत्त्व द्या, सत्याला महत्त्व द्या, एकतेला महत्त्व द्या, चांगुलपणाला महत्त्व द्या, मन सुंदर विचार सुंदरतेला महत्त्व द्या. पैशाला काय एवढं महत्त्व देता? पैसा माणसापेक्षा श्रेष्ठ नाही. श्रेष्ठ आहे माणुसकी, श्रेष्ठ आहे सत्यता, श्रेष्ठ आहे प्रेम, श्रेष्ठ आहे एकता, श्रेष्ठ आहे चांगुलपणा, श्रेष्ठ आहे नम्रता, विनम्रता, माणसाला महत्त्व द्या. अरे माणूसच नाही तर पैशाला काय करायचं? माणसाचा जीवच नाही तर पैशाला काय करायचं? पैसा एक रंगीन कागद आहे. पैसाही मानवानंच बनवलेला आहे आणि या पैशानेच मानवाला गुलाम केलेला आहे, आपला दास बनवलेला आहे. या पैशापुढे त्याला काय सुधरत नाही, काय कळत नाही, काय समजत नाही. या पैशाचा तो दास बनलेला आहे, गुलाम बनलेला आहे. सतत सतत त्याला हवा आहे पैसाच पैसा. किती जरी पैसा असला तरी त्याचं समाधान नाही, संतुष्टपणा नाही. घर भरून जरी पैसा असला, किती जरी पैसा असला तरी त्याला समाधान नाही, संतुष्टपणा नाही. तर त्याला हवा आहे फक्त पैसा म्हणजे पैसा म्हणजे पैसाच. त्याच्या नजरेला पैसा पैसा दिसतो, कुठेही त्याला पैसा दिसतो. परंतु या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे माणुसकी. म्हणून माणसाला थोडं महत्त्व द्या. या पैशामुळे माणूस माणसाला बोलणं विसरून गेलेला आहे, माणूस माणसाला समजून घेणं विसरून गेलेला आहे, आपलं मन मोकळं करणं विसरून गेलेलं आहे, चांगल्या गोष्टीवर चर्चा करणं विसरून गेलेला आहे. मोबाईल आणि पैसा या दोनच गोष्टी त्याला प्रिय झालेल्या आहेत. मोबाईल आणि पैसा या दोन गोष्टी त्याला प्रिय झालेल्या आहेत. तो आज माणसाला ओळखत नाही, माणुसकीला ओळखत नाही. माया, दया, प्रेम, सत्य, एकता हे सर्व तो विसरून गेलेला आहे. तो पैशाच्या अधीन झालेला आहे. थोड्या दोन गोष्टी बोलणं, प्रेमानं बोलणं, मनमोकळेपणानं बोलणं, थोडी चर्चा करणं, आपलं मन मोकळं करणं, याच्यासाठी त्याला वेळ नाही. त्याला जेवायलासुद्धा वेळ नाही, स्वतःचं स्वतःचं पोट भरायलासुद्धा त्याला वेळ नाही. एवढा तो माणूस बिझी झालेला आहे, पैसा कमवण्यामध्ये फार बिझी झालेला आहे. अरे पैशापेक्षा माणसाचा जीव प्यारा आहे. पैशाला काय करता? पैसा का सोबत येणार आहे का? माणसासोबत पैसा येणार आहे का? अरे माणूस मेल्यावर माणसासोबत काहीच येत नाही, त्याचे कपडेसुद्धा त्याच्यासोबत येत नाही. मग हा पैसा कसा येईल? ही धनदौलत कशी येईल? ही संपत्ती कशी येईल? म्हणून माणुसकीला महत्त्व द्या, माणसाला महत्त्व द्या. या माणसापुढे पैसा श्रेष्ठ नाही, या माणुसकीपुढे पैसा श्रेष्ठ नाही, या सत्य, प्रेम, एकता यापुढे पैसा श्रेष्ठ नाही. पैसा कमवा तुम्ही, कष्ट करून मेहनत करून कमवा, कारण जीवन जगण्यासाठी पैसा लागतो, पैशाची गरज आहे. कारण आज पैशाचाच व्यवहार आहे. कारण कोणत्या गोष्टी विकत घेण्यासाठी, आपलं जीवन जगण्यासाठी, पोट भरण्यासाठी, शैक्षणिक शिक्षण शिकण्यासाठी, वेगळ्या गोष्टीसाठी पैसा लागतो. पैसा कमवा, कष्ट करा, मेहनत करा.
पैसा कमवा, पैसा लागतो, बचत करा, परंतु पैशाच्या एवढ्या आधीच जाऊ नका की तुम्ही माणुसकी विसरून जासाल, ममता नम्रता विसरून जासाल, मायादया विसरून जासाल. कष्टाचा पैसा महत्त्वाचा असतो, मेहनतीचा पैसा महत्त्वाचा असतो. म्हणून कष्टाचा मेहनतीचा पैसा तुम्ही वापरा, यूज करा. कोणाला फसवून, कोणाला लुबाडून, कोणाला लुटून, कोणाचा विश्वासघात करून, कोणाला खोटं बोलून पैसे कमवू नका. तर कष्टाने मेहनतीने पैसे कमवा आणि तोच खरा पैसा असतो, तोच आपल्या मेहनतीचा घाम गळलेला पैसा असतो आणि त्यामुळेच आपलं जीवन सुंदर होतं. परंतु तुम्ही कोणाला फसवून, लुटून, कोणाला खोटं बोलून या काही करून जर पैसा कमवसाल तर तो पैसा काही कामाचा नसतो आणि त्यामुळे जीवन सुंदर सुंदर होत नाही. जीवन एकदाच मिळतं, म्हणून मजेने जगा, आनंदाने जगा, उत्साहाने जगा, प्रसन्नतेने जगा, सुंदरतेने जगा. या जीवनाचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. एकदा मिळालेले जीवन उपभोगा. पैशासाठी, या रंगीन कागदासाठी आपल्या जीवनाचा सत्यानाश करू नका, आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका, आपल्या चांगल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका. या पैशासाठी माणुसकी विसरून जाऊ नका, या पैशासाठी प्रेम विसरून जाऊ नका. प्रेम श्रेष्ठ आहे, माणुसकी श्रेष्ठ आहे, सत्यता श्रेष्ठ आहे. म्हणून सत्य वागलं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे, प्रेमाने राहिलं पाहिजे, एकतेने राहिलं पाहिजे, माणुसकी ठेवली पाहिजे, चांगुलपणा ठेवला पाहिजे. कारण पैसा काय माणसासोबत येणार नाही, तर माणसाचं चांगलं वागणं माणसासोबत येणार आहे. जर तुम्ही आज चांगलं वागला, चांगलं बोलला, चांगलं राहिला, चांगली वर्तणूक केली, चांगला व्यवहार केला, चांगली कृती केली, कष्ट केली, मेहनत केलं, कष्ट करून मेहनत करून पैसा कमवला, जीवन जगलं, सुंदरता ठेवली, विचार सुंदर ठेवले, मन सुंदर ठेवले, नियत साफ ठेवली, माणुसकी ठेवली, नम्रता नम्रता ठेवली, चांगली गुण सांगड घातली, तर उद्या तुम्ही तुमच्या माघारी तुमचं नाव निघल, हा माणूस चांगला होता, याची वागणूक चांगली होती, हा माणूस स्वभावानं फार चांगला होता, हा देवासारखा माणूस होता, असं तुमचं नाव निघल. परंतु तुम्ही जर वाईट वागला, तुम्ही जर वाईट वागले, वाईट व्यवहार केला, वाईट बोलले, वाईट दृष्टी ठेवली, वाईट विचार ठेवले, कोणाला फसवले, लुबाडले, तर मात्र तुमचं नाव निघणार नाही. निघाल तरी निघाल, हा माणूस फार क्रूर होता, हा खूप खराब होता, बरं झालं मेला, असं लोक म्हणतील. म्हणून चांगलं वागा, असं चांगलं वागा की जेणेकरून माघारी तुमचं नाव चांगलं निघेल. पैसा पैसा करू नका. पैसा काय आज नाही तर उद्या कमवता येतो, परंतु एकदा गेलेले जीवन, एकदा गेलेली वेळ परत येत नाही. एकदा गेलेले जीवन परत येत नाही, गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा. सतत पैसा पैसा करू नका. माणुसकी ठेवा, चांगुलपणा ठेवा, चांगलं बोला, एकमेकांना बोला, एकमेकाचं विचार समजून घ्या, एकमेकाला समजून घ्या, कोण काय म्हणते ते समजून घ्या, चर्चा करा, बोला. अरे बोलण्यामुळे मन मोकळं होत असतं. केवळ मोबाईलमध्येच गुरफटून राहिल्यानं मन मोकळं होत नाही, केवळ पैशातच गुंतून राहिल्यानं मन मोकळं होत नाही. म्हणून आपलं मन कोणापुढे तरी हलकं करा, कोणातरी बोला, कोणासोबत तरी चर्चा करा. 10 मिनटं का होईना पण कोणाशी तरी चर्चा करा, कोणाशी बोला, आपलं मन मोकळं करा, गप्पा मारा. थोडं बाहेर या, पैशाच्या मोबाईलच्या थोडं बाहेर या, थोडी चर्चा करा. त्यामुळे मन मोकळं होईल आणि आपलं आयुष्य चांगलं होईल, आपलं जीवन सुंदर होईल, आपलं मन प्रसन्न राहील, आनंदी राहील आणि आपल्या कोणत्या अडचणी येणार नाही. चर्चा करणे आवश्यक आहे, आपलं मन मोकळं करणे आवश्यक आहे, कोणाचे विचार समजून घेणे आवश्यक आहे, कोणाला समजून घेणे आवश्यक आहे, कोणाच्या अडचणी समस्या समजून घेणे आवश्यक आहे. आपल्या संसाराकडे लक्ष द्या, आपल्या परिवाराकडे लक्ष द्या. म्हणून थोडं परीक्षण करा, थोडं निरीक्षण करा, थोडं थोडं आत्मपरीक्षण करा. तुम्ही कसं वागताय, कसं बोलताय, कसं राहताय, कसा व्यवहार करताय याचं थोडं निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला कळेल. पैसा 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 करू नका. तर माणसापेक्षा पैसा श्रेष्ठ नाही, माणुसकीपेक्षा पैसा श्रेष्ठ नाही, ज्ञानापेक्षा पैसा श्रेष्ठ नाही. ज्ञान श्रेष्ठ आहे, पैसा नाही. माणुसकी श्रेष्ठ आहे, पैसा नाही. सत्य श्रेष्ठ आहे, पैसा नाही. प्रेम श्रेष्ठ आहे, पैसा नाही. एकता श्रेष्ठ आहे, पैसा नाही. माया दया श्रेष्ठ आहे, पैसा नाही. ममता श्रेष्ठ आहे, पैसा नाही. चांगुलपणा श्रेष्ठ आहे, पैसा नाही. म्हणून जास्त महत्त्व द्या तुम्ही सत्तेला, सत्या म्हणजे सत्यता, सत्यतेला महत्त्व द्या, प्रेमाला महत्त्व द्या, चांगुलपणाला महत्त्व द्या, कष्टाला मेहनतीला महत्त्व द्या, माणुसकीला महत्त्व द्या, नम्रतेला महत्त्व द्या, चांगल्या सुंदर विचाराला महत्त्व द्या, एकतेला महत्त्व द्या. तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तुमच्या माघारी तुमचं नाव निघेल. म्हणून असं वागा जेणेकरून तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही.
पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करा, पुढे घडणाऱ्या परिणामाचा थोडा विचार करा आणि चांगलं राहा. आत्मपरीक्षण करा, स्वतःचं निरीक्षण परीक्षण करा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा. जास्त पैशाला महत्त्व देऊ नका. तर माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, चांगली गोडी ठेवा, मुखी गोडी ठेवा, मुखी गोडी गोडवा ठेवा, चांगलं बोला, चांगलं राहा. जास्तीत जास्त पैशाला महत्त्व देऊ नका. तर माणुसकीला महत्त्व द्या, प्रेमाला महत्त्व द्या, सत्याला महत्त्व द्या, एकतेला महत्त्व द्या, चांगुलपणाला महत्त्व द्या. तरच जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि माघारी तुमचं नाव निघेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.